मला एक पहिलंच क्लॅरिफिकेशन हे हवं आहे, कारण का धनंजय मुंडेंचं एक ट्विट आलंय, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. आणि माननीय आदरणीय भुजबळ साहेब आणि पुण्याचे पालकमंत्री आणि राज्याचे DCM या दोघांचं स्टेटमेंट असं आलंय, जे तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं, की माननीय भुजबळ साहेब आणि माननीय DCM आणि पुण्याचे पालकमंत्र्यांचं असं स्टेटमेंट आलंय की नैतिकतेवर त्यांनी राजीनामा दिलेला आहे. हे जे धनंजय मुंडेंचं ट्विट आलेलं आहे हे सगळ्यांनी बघावं आणि वाचावं. त्याच्यात नैतिकताचा न पण त्याच्यात नाही आहे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, त्यांनी नैतिकता, केस, अवदा, एक्स्टॉर्शन, खून किंवा कौटुंबिक हिंसाचार, हार्वेस्टरमध्ये केलेले पैसे, पीक विम्यामध्ये केलेला भ्रष्टाचार ह्याच्या कशाचाही उल्लेख केलेला नाही. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या तब्येतीमुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे असं त्यांचं हे ट्विट आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाला मला आणि महाराष्ट्र सरकारला मला अतिशय विनम्रपणे विचारायचं आहे की माननीय DCM आणि माननीय भुजबळ साहेब हे म्हणतायत नैतिकतेवर त्यांनी राजीनामा दिलाय, पण ज्यांनी राजीनामा दिलाय त्यांचं म्हणणं काहीतरी वेगळंच आहे आणि हे त्यांच्या ट्विटवरच आलेलं आहे. त्याच्यामुळे याचं I seek clarification की नैतिकता म्हणून हा राजीनामा दिलाय का स्वतःच्या तब्येतीमुळे दिलाय, ही विसंगती त्यांच्या मोठ्या नेत्यांच्या आणि ज्या व्यक्तींनी राजीनामा दिलाय त्याच्यात आपल्याला दिसते. हा पहिला मुद्दा.
धनंजय मुंडेंवर टीका सुरू झाली आहे या ट्विट नंतर. ज्या पद्धतीचं वातावरण आहे किंवा ज्याच्यामुळे राजीनामा झाला ते सगळ्यांना माहिती आहे, त्याचा शब्द सुद्धा त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये किंवा भूमिकेत मांडलेला नाही आणि त्याच्यामुळं टीका होते धनंजय मुंडे.
हो, अर्थातच हे भयानक आहे. जेव्हा तुमच्यावर आज 84 दिवस झाले, 84 दिवस आज झालेले आहेत या गोष्टीला, आणि मला काही फॅक्ट्स तुमच्यासमोर ठेवायचे आहेत. आता कालची जी ही चार्जशीट झाली त्यातले फोटो बाहेर आले. चार्जशीट ही सरकारने तर पाहिलीच असणार ना आधी, म्हणजे या राज्याच्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तर हे फोटो पाहिलेच असतील ना. हे तुम्हाला आणि मला बघायच्या आधी सरकार दरबारी तर त्यांनी पाहिलेच असतील. तर हे फोटो जर पाहिले असतील तर 84 दिवस लागले या व्यक्तीचा राजीनामा घ्यायला. आणि हा व्यक्तीचा केंद्र हा बिंदू हा नाहीच आहे, हे सगळेच को कॉन्स्पिरेटर्स आहेत. कारण हा सगळा डेटा जो तुमच्यासमोर येतोय, आता सुरेश धस आणि अंजली दमानिया यांचं स्टेटमेंट, दोघांची स्टेटमेंट हे तुमच्या चॅनलवर पाहिली. संदीप क्षीरसागर तर वारंवार म्हणतायत की कृष्णा अंधाळेचा CDR द्या, आणि हा कृष्णा अंधाळे असा गायब होतोच कसा?
सातवा खुनी गायब आहे आणि हे सगळे को कॉन्स्पिरेटर्स आहेत. आणि ह्याचा डेटा तुमच्याच चॅनलवर मी पाहिलेला आहे की सुरेश धस, अंजली दमानिया यांनी CDR दाखवलेले आहेत, त्याची माहिती बाहेर आलेली आहे की विष्णू चाटे, सुदर्शन घुले, वाल्मिक कराड जेव्हा हा खून, ही क्रूर हत्या चालली होती तेव्हा यांनी फोन, व्हिडिओ कॉल हे वाल्मिक कराडांना केलेले आहे. वाल्मिक कराड यांनी हा फोन ठेवून, तो फोन ठेवल्या ठेवल्या स्वतःच्या फोनवरनं त्यांनी धनंजय मुंडेंना फोन केलेला आहे. हे मी आरोप करत नाहीये, हा फॅक्च्युअल सिच्युएशन आहे जी सुरेश धस, अंजली दमानिया आणि सगळ्या चॅनल्सनी दाखवलेली आहे. तर जर विष्णू चाटे, सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे त्याच अर्ध्या तासात एकामेकाला व्हिडिओ आणि फोन कॉल्स करत होते, याचा अर्थ काय काढायचा आम्ही? आणि 84 दिवस, 1 2 3 नाही, 84 दिवस ही सगळी माहिती सरकारला माहिती होती का नाही? आणि मग हे मंत्री म्हणतात की मी आजारी आहे म्हणून मी राजीनामा घेतलाय, आणि हीच ती नैतिकता. मला खूप विनम्रपणे, भुजबळ साहेब माझ्या वडिलांसारखे आहेत, त्या वयाचे आहेत, मला खूप विनम्रपणे भुजबळ साहेबांना आणि विनम्रपणे महाराष्ट्राच्या माननीय DCM आणि पुण्याच्या माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना विनम्रपणे दोघांना विचारायचंय की तुम्ही म्हणला नैतिकतेवर राजीनामा दिला, पण ज्यांनी राजीनामा दिला ती व्यक्ती नैतिकतेचा नाही म्हणत नाहीये. ते म्हणतायत मला बरं नाहीये म्हणून. मग आम्ही खरं काय समजायचं? अहो हताश आहे हा राज्य, शॉकमध्ये आहे. मला जो कार्यकर्ता सहकारी भेटलाय तो पक्षाचा नाही हो, तो माणूस आहे पहिला. प्रत्येक म्हणजे कालच्या तर चॅनलवर मी कधी बघितलं, मीडियातल्या काही मुली रडत होत्या, सहन होत नाही आम्हाला हे सगळं बघण्यात. आणि मग आणि हा राजीनामा नैतिकतेवर, मग 84 दिवसांनी आणि नैतिकता सुचली. आणि नैतिकता तर मान्यच करत नाहीये ते. सुरेश धस म्हणतात नाही खरं आहे, नैतिकतेने यांची कधी गाठच झाली नाही, धनंजय मुंडे यांनी नैतिकता कधी भेटलेच नाहीत. हे जे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे ना ते खरंच योग्य आहे. आणखीन मला एक प्रश्न यांना विचारायचा आहे की हे वाल्मिक कराड जेलमध्ये, त्या जेलमधले कॅमेरे इतके दिवस बंद आहेत, ते काल सगळ्या मीडिया आणि सगळ्यांनी देशमुख कुटुंबांनी जेव्हा न्याय मागितला, मला एक कळत नाही, वाल्मिक कराडला VIP treatment, camera बंद, हे होतच कसं? कुणाचं राज्य चाललंय? आणि गेले अनेक दिवस मी माननीय मुख्यमंत्र्यांना याच्यासाठीच वेळ मागतेय की त्यांची यंत्रणा त्यांना या गोष्टी सांगताय का नाही.
आज या राज्यात चाललंय तरी काय? एक हत्या होते हो. अवदा कंपनी, एक्स्टॉर्शन हा PMLA मध्ये म्हणजे ED आणि CBI लागू झाली पाहिजे होती आतापर्यंत अवदाच्या केसमध्ये. अवदाच्या केसमधल्या मीटिंग झाल्या कुणाच्या घरी? त्याच्यात जेव्हा खंडणी घेतली ती मागणी कोणी केली, हे सगळं या राज्याला कळलं पाहिजे. मी स्वतः पीक विम्याबद्दल जेव्हा दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये बोलले, त्या पार्लमेंटमध्ये शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी ऑन रेकॉर्ड सांगितलंय की मी पीक विम्याच्या घोटाळ्याचा, ज्याचा उल्लेख संदीप क्षीरसागरांनी केला, रोहित पवारांनी केला, जितेंद्र आव्हाडांनी केला, सुरेश धसांनी केला, अंजली दमानिया यांनी केला आणि ते अजित पवारांच्या पक्षाचे ते सोळंकी ना, त्या सोळंकी प्रकाश भाऊ सोळंकींनी पण त्याचा उल्लेख केला. अहो नमिता मुंदडांनी पण केला, पण त्या बिचाऱ्या नमिता मुंदडांनी 3, 4, 5 वेळा मागणी करून करून थकून गेली ती आपली लेक, कारण का तिला माहिती होतं काय न्याय मिळणारच नाहीये. त्याच्यामुळे बिचारी नमिता मुंदडा जी न्याय मागत होती ती कंटाळून गेली या राज्याला. हे दुर्दैव आहे.